विट्यात भर दिवसा बर्निंग कारचा थरार, जागरूक युवकांमुळे मोठा अनर्थ टळला. विटा कुंडल रस्त्यावरील फुलेनगर कॉर्नरजवळ अचानक गुरुवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास अल्टो चारचाकी गाडीने पेट घेतला. फुलेनगर येथील जागरूक युवकांनी आणि अग्निशमन विभागाने शर्थीचे प्रयत्न केले, परंतु या भीषण आगीत गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण एखाद्या चित्रपटाप्रमाणे विटेकरांनी बर्निंग कारचा थरार अनुभवला. विट्याकडून इस्लामपूरच्या दिशेने एक मारुती सुझुकी अल्टो चारचाकी निघाली होती. दरम्यान विटा कुंडल रस्त्यावरील फुलेनगर कॉर्नरजवळ अचानक अल्टो गाडीने पेट घेतल्याने गाडी जळून खाक झाली. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. फुलेनगर येथील जागरूक युवकांनी व विटा नगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या साहाय्याने पेटत्या गाडीवर पाणी मारून आग आटोक्यात आणल्याने मोठा अनर्थ टळला. मात्र या घटनेची विटा पोलीस ठाण्यात नोंद होऊ शकलेली नाही.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.